मी यानंतर सन्माननीय श्री राजेंद्र जागले सर आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे.
आज या ठिकाणी उपस्थित या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय ठाकरे सर आणि त्यांचा स्टाफ यांनी आम्हाला इथे ही संधी उपलब्ध करून दिली, म्हणून मी त्यांना सर्वांचे धन्यवाद मानतो, धन्यवाद देतो. आणि आता माझे सहकारी असतील, गणेश फसाळे सर असतील, कांबळी सर असतील, शीत सर असतील, यांनी भरपूर असं तुम्हाला मनसोक्त असं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत किंवा जीवन समोर येणारी आव्हानं कशी आहेत, ही कशी पेलायची याबाबत त्यांनी तुम्हाला मार्गदर्शनही केलेलं आहे. पण गंमत आता अशी झालेली आहे, उशीरही झालेला आहे, कारण पहिली वाढी वाढली गणेश सरांनी वाढली ना, जेवायला बसल्यानंतर पहिली वाडी आपण हौसानं खातो ना, दुसरी पण जेमतेम हौसाने खातो, आणि तिसरी वाडीत आपल्याला संपतच नाही, टाकून देतो नाही का, बरोबर ना.
कृष्णा शांत बस रे, बस सर. नाचान नाचान चल बस, चल बस.
चौथी वाडी माझ्याकडे आली, आता तुम्ही घेता की नाही घेत, खपणारच नाही तुम्हाला, कारण पोट लहान आहेत ना आपली, बरोबर की नाही.
<laughs>
तसं दोन तीन पहिल्या दोन वाड्यामध्ये माणूस भरपूर जेवतो, पण नंतर मात्र जेवत नाही, पोट लहान असते. तसं तुमची मानसिकता ही एकदम लहान आहे, यामुळं आता चौथी वाडी याच्यात बसेल का नाही माहित नाही मला, पण मी थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करतो, कारण या ठिकाणी तुम्ही कंटाळलेले आहात, त्याच्यामुळे मला कदाचित माईक सोडावा लागेल आणि माझ्यासारख्या माईकवर बोलताच येत नाही, ही अडचण आहे.
बस म्हणलं, बस म्हणलं.
त्याच्यामुळं मी माईक विना बोललो तर चालेल का? आवाज येतो का? सहज आवाज येतो? हा, एक लक्षात ठेवायचं, आपण या ठिकाणी शिकायला आलो, बरोबर की नाही? मग विषय झालेला आहे तुमचा शिक्षणाचा, बरोबर की नाही? खूप अभ्यास केला पाहिजे, प्रगती केली पाहिजे, असं अनेक वेळा माझ्या सहकार्यांनी तुम्हाला सूचना दिली आहे, बरोबर की नाही? पण नेमकं शिकायचं कशासाठी याची उत्तर आहे का तुमच्याकडे? कशासाठी शिकायचं, गरज काय शिकणार शिकण्याची? आई वडिलांनी सांगितलं नाही, आई वडिलांनी शाळेत आणून लोटला, तुम्ही आलात, बरोबर की नाही? हा, सरांनी बसवलं, तुम्ही बसलात, बरोबर की नाही? मग आता तुमच्या समोर प्रश्न उभा राहायला पाहिजे. जोपर्यंत तुमच्या मनात प्रश्न उभे राहत नाही तोपर्यंत तुम्ही शिकत नाही. कशासाठी शिकायचं, काय गरज पडली? साधी माणसं पोट भरतात ना, मग शिक्षणाची गरज काय?
जेवायची गरज काय? भूक लागते म्हणून ना. हा, छत्री केव्हा घेतो? हा, छत्रीची गरज केव्हा भासते? पाऊस येतो म्हणून. प्रत्येक गोष्टीला कारण आहे. मग शिक्षणाला कारण काय? हे कारणच तुम्हाला माहित नाही. पहिली गोष्ट, मुलं लहान आहेत. येतो आवाज ना? मुलं लहान आहेत, त्यांची कॅपॅसिटी कमी आहे. पण तुम्ही आता दहावीला गेलात, दहावीला जाण्यासाठी तुम्हाला दहा वर्ष लागली, नववीला जाण्यासाठी नऊ वर्ष लागली, तरी तुमचे चेहरे जर पडलेले असतील तर तुम्ही शिकलात काय? शिकलेल्या माणसाकडे आनंद पाहिजे, उत्साह पाहिजे, चैतन्य पाहिजे. ह्या तुमच्या शक्ती आहेत, अभ्यासाच्या शक्ती आहेत. ह्या शक्ती नसतील तर तुम्ही चारही तास अभ्यास केला तरी काही उपयोगाचा नाही. तुमच्याकडे चैतन्य पाहिजे, आनंद पाहिजे, उत्साह पाहिजे. उत्साहामध्ये जे करतो ते माणूस दुसरं कशानेच करू शकत नाही. म्हणून उत्साह पाहिजे, तुमचे चेहरे फ्रेश पाहिजेत. आणि हे फ्रेश केव्हा होतील? समोरचा माणूस काय बोलतो हे कळेल तेव्हा तुमचे चेहरे फ्रेश होतील, ताजेतवाने होतील. आणि समोरचा माणूस काय बोलतो याच्यासाठी आकलन पाहिजे. पहिलं वाचन, शिक्षण म्हण शिक्षण, वाचन, श्रवण या तीन गोष्टी तुम्हाला साध्य होत असतील तर आकलन होतं. आकलन म्हणजे समजून घेणं. आणि आकलन होत असेल तुम्हाला तरच समोरचा माणूस काय बोलतो ते कळतं, बरं का? हा, मुद्द्यावर येऊ आपण. शिक्षणाची गरज काय? तर एक लक्षात घ्या, या गोष्टी तुम्हाला कोणी सांगणार नाही, कोणी येणारही नाही. येतील अनेक एन जी ओ येतील, संस्था येतील, पुढारी येतील, कोण कोण येतील, तुम्हाला टोप्या देतील, दप्तर देतील, बिस्किट पुडा देतील, कपडे देतील, चपला देतील, वह्या देतील, निर्जीव वस्तू सगळ्या दिल्या जातील तुम्हाला. पण याच्यासाठी खाणे ते कोणीच देणार नाही आणि ते खाणं आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. शिकायचं कशासाठी? आता त्या मुद्द्यावर येऊ आपण. सही सलामत कोणी सत्तर वर्ष जगलाय का? जन्माला आला आणि मरे सत्तर वर्ष जगला आणि मेला असं झालं का कधी? नाही. तुम्ही किती पळवाट काढली तरी त्याच्यातून पळवाट काढता येणार नाही. अनेक संकट येणार आहेत, अडचणी येणार आहेत, वादविवाद येणार आहेत, आजार येणार आहेत, जबाबदारी येणार, काय काय येणार आहे तुमच्या समोर आव्हाने. याला तोंड देता आलं पाहिजे म्हणून शिकायचं आहे. येत आहे लक्षात मी काय सांगतोय ते?
हा, तुम्ही किती पळवाट काढली, मला जबाबदाऱ्या नको, मला आजार पण नको, मला वादविवाद नको, मला दुखणी नको, मला साडेसाती नको, मला अडचणी नको, असं कितीही म्हटलं तरी तुम्हाला त्याच्यातून पळ काढता येणार नाही. म्हणून या सगळ्या आव्हानांना, या सगळ्या धोक्यांना तोंड देता आलं पाहिजे, म्हणून शिकायचं आहे. आणि हे तोंड देण्यासाठी कसली गरज आहे? ज्ञानाची गरज आहे. जी जी मुलं ज्ञानाने कमी पडतात ना, ती मुलं आत्महत्या करतात. बरं, दहावीला दोन नापास झाला, आत्महत्या केली. बारावीला नापास झाला, आत्महत्या केली. कोणी जीव देतो, कोणी गाडी खाली जीव देतो, कोणी फाशी घेतो. का? ज्ञान कमी पडलं, जगण्याचं आव्हानं पेलण्याची शक्ती कमी पडली की माणूस अर्धवट जीवन जगतो आणि मध्येच आत्महत्या करतो. नाही तर आयुष्यभर कोणाची तरी चाकरी करावं लागते. तुम्हाला चाकरी करायची आहे का? पन्नास रुपयावर, शंभर रुपयावर आयुष्य घालायचं आहे का कोणाच्या हाताखाली काम करून, मजुरी करून? नाही. हजार पाचशे रुपये मिळाले पाहिजेत ना मला, मिळाले पाहिजे तरच तुम्ही सुखी व्हाल ना. मग हे जास्त पैसे कसे मिळवायचे त्या मुद्द्याकडे येऊ आपण. म्हणजे तुम्ही शिकाल. शिक्षणाची गरज, पहिली गरज मी तुम्हाला सांगितली. अनेक अडचणी, आव्हाने, आजार, दुखणे, आणि साडेसाती काय काय असेल ते येणार आहे तुम्हाला, त्याला तोंड देता आलं पाहिजे, त्याला फेस करता आलं पाहिजे, म्हणून शिक्षणाची गरज आहे. याच्यासाठी शिक्षणात जर तुम्ही कमी पडलात, व्यवहार ज्ञानात कमी पडला तर तुमचं शोषण कोण करणार आहे माहिती आहे? चांगलं शिक्षण नाही घेतलं तर कोण तुमचं शोषण करेल माहिती आहे? व्यवहार ज्ञान कमी पडलं तर व्यापारी करणार आहे तुमचं शोषण, सहज तुम्हाला फसवणार आहे. कायद्याचं ज्ञान नसेल, तुमचे हक्क अधिकार तुम्हाला माहीत नसतील तर तुमचं शोषण कोण करणार आहे? पोलीस, कोर्ट, वकील. हे माहित आहेत का? हा, तिथं तुमचं शोषण होईल, तिथं तुम्ही लुटले जाल. कायद्याचं ज्ञान कमी असेल तर पोलीस, वकील, कोर्ट तुम्हाला शोषण करेल, सोडणार नाही तुम्हाला. तुम्ही गरीब आहात, आदिवासी आहात, गरीबाचे आहात म्हणून तुम्हाला कोणी सोडणार नाही. जगाचे आव्हान आणि धोके वाढत चाललेले, ते लक्षात घेऊन शिका. नुसतं शिकले असे पाठीच्या पाठी ट्रकवारी प्रत्येक गावामध्ये विद्यार्थी पडलेले नाही. एम ए बी ए झालेली पोरं आहेत, डी एड झालेली पोरं आहेत, बारावी झालेली कचऱ्यासारखी पोरं आहेत, पण त्यांना शिक्षणातून काय मिळालं नाही? लढायचं कसं जीवनाशी हेच ज्ञान मिळालं नाही. बारावी झालेल्या, पंधरावी झालेल्या पोरांना बरं वाईट याच्यातला फरक कळत नाही, आव्हानं काय आहेत ते कळत नाही, धोके काय आहेत ते कळत नाही. आजही असली कुठं हळदीला का सुटले हळदीला, सुटले तेलाला, हळदी तेलाला पार्ट्या करायला, डोकं त्यांचं बंद पडलं, हँग होऊन गेलं. अचूक मार्गदर्शन जर मिळालं नाही तर तुमचंही डोकं असं हँग होऊन होणार आहे. आणि तुमचं डोकं दुसरं तिसरं कोणी हँग करीत नाही बरं का. बुद्धी खराब करणारे गावातच असतात.
काही व्यसनी लोक असतात, काही जुगारी लोक असतात, काही हळदी नाचणारे असतात, काही वेग वेगवेगळे संगती नाद लावणारे लोक आहेत, ती टपून राहिलेली आहेत तुमच्यावर. त्यांच्या जाळ्यात तुम्ही कधी सापडाल सांगता येत नाही. म्हणून सावध राहायला पाहिजे. प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला ज्ञान. उशीर झालेला आहे, तुम्हाला कंटाळा आलेला आहे, आम्हाला उशीर झालाय, पण ज्ञानाची किंमत काय आहे, ज्ञानाचा फायदा तोटा काय ते सांगतो तुम्हाला. आरोग्यशास्त्रात तुम्हाला ज्ञान कमी पडला, कमीत कमी प्राथमिक तरी ज्ञान पाहिजे, नाहीतर पाच रुपयाच्या गोळीने तुमचा बरा होणारा आजार असेल ना, तिथं डॉक्टर इंजेक्शन मारणार, जास्त जास्त पैसे कसे मिळतील ते पाहणार. तुमचं इंजेक्शनने काम होणार असेल तिथं तो सलाईन लावणार, सलाईनमध्ये होत असेल तिथं तो ऑपरेशन काढणार तुमचं. पण जास्तीत जास्त तुम्हाला तुमच्याकडून कसा पैसा काढता येईल अशा पद्धतीने तुमचं शोषण होईल. ज्या ज्या क्षेत्रात जाल तिथं तिथं तुमचं शोषण होणार. ज्या ज्या क्षेत्रात तुमचं ज्ञान कमी पडेल तिथं तुमची लूट होणार. आणि तुम्हाला वाचवण्यासाठी हे शिक्षण आहे. तुम्हाला तुम्हीच वाचू शकता, दुसरा कोणीही वाचू शकत नाही. म्हणून शिकायचं आहे. आजार आजारी पडला, मला वेळ नाही दवाखान्यात जायला, मग माझ्या बदली या पोरीला पाठवलं तर जमेल का? नाही जमणार ना, मलाच जावं लागेल. तसं शिक्षणच आहे. बदली माणूस चालत नाही, प्रत्यक्ष तोच माणूस पाहिजे. म्हणून प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला ज्ञान मिळवता आलं पाहिजे. साधी गोष्ट सांगतो, तंत्रज्ञानात तुम्ही कमी पडलात तिथं तुझं तुमची लूट होणार. उदाहरण देतो तुम्हाला एक ज्ञानाचा फायदा तोटा. मुद्द्यावर आपण पाहिल्या. टीव्ही आहे आमच्याकडे, प्रत्येकाकडे टीव्ही आहे ना. हा, आता काही पोरं बोलतात, काहीचा गोंधळ चालू आहे, लक्षात आलाय माझ्या, त्यांची काही चूक नाही. ज्याला जो नाद लागला ना तिथं तो दिवसभर रमतो. टीव्हीचा नाद लागला का माणूस दिवसभर रमतो ना, त्याला भूक ताण काही काही घेणं नाही, बरोबर की नाही? क्रिकेटचा नाद लागला त्याला भूक ताण काही नाही, दिवसभर उन्हात पावसात तर पावसात त्याची तयारी असते. म्हणजे तुम्हाला जो नाद लागला ते तुमचं भविष्य समजून चाला. क्रिकेटचा नाद लागला आयुष्यभर क्रिकेटच, बायको झाली पोरं झाली तो पण क्रिकेटच खेळताना पाहिले पोरं काय, पण रोजगाराचा काय त्यांना शोध घेता आला नाही. अशी अवस्था आहे. हळदी नाचायचा नाद लागला ते हळदीवारीच गेली मेली आणि दारूच्या नशेत बुडाली. म्हणजे तुम्हाला जो नाद लागेल ते तुमचं भविष्य. मग कुठला नाद लावून घ्यायचा ते ठरवा. मूळ मुद्द्यावर येऊ आपण पुन्हा. टीव्ही टीव्ही तुमच्याकडे असतात असतील ना? टीव्ही सत्तर ऐंशी हजारापर्यंत मिळतो, बरोबर की नाही? आता लक्षात ठेवा, मुद्दा महत्वाचा आहे. काय मुद्दा आहे? शिक्षणाची किंमत काय, ज्ञानाची किंमत काय, ते आपण पाहणार आहोत. टीव्ही बिघडली, टीव्ही बिघडल्यानंतर आम्ही काय करतो? प्राथमिक उपचार काय करतो टीव्ही बिघडल्यानंतर माहिती आहे? पूर्वी बॉक्स असायचे, सरांना कल्पना असेल. आम्ही टीव्ही बिघडले का काय करायचो? एक जण घरावर चढवायचो, अँटीना फिरवायला, खाली पाहायला राहायचे चित्र आलं का, तो वरून विचारायचा आलं का चित्र, आम्ही खाली म्हणायचं नाही अजून. असं करता करता ते चित्रच दिसायचं नाही, नक्की टीव्ही बिघडली, फ्लॅश येत नाही. मग आता काय करायचं? मग आम्ही लहान असताना ते टीव्हीवर दणके द्यायचो, बरोबर सर? दणके देऊन आम्ही दुरुस्त करायचा प्रयत्न करायचो, चालू करण्यासाठी दणके, नाही तर वायरच ओढून पहा, बटनच पिळून पहा, का टीव्ही चालत नाही. म्हणजे मुद्दा सांगायचा काय आहे, आमचं अज्ञान कुठं लपलंय. जितके तुम्ही अज्ञान राहाल तितका त्या टीव्हीचा आजार वाढत जाईल. प्रत्येक क्षेत्र तसंच असतंय. मग तंत्रज्ञान असो, व्यापार असो किंवा आरोग्य क्षेत्र असो, कायदा असो, प्रत्येक जिथं तुम्ही अज्ञान ज्ञान कमी पडेल तिथं सगळा बिघाडच होत जातो. आम्ही ती टीव्ही अजून बिघडवून टाकायचो, पण टीव्ही काय दुरुस्त व्हायची नाही. मग आता करायचं काय? आम्ही टीव्ही उचलायचो. बघा, अज्ञानामुळे ती टीव्ही जास्त जास्त बिघडत गेली. बघा, ज्ञान आणि अज्ञानातला फरक सांगतो हा, लक्षात येतो का नाही बघा, नवी दहावीच्या मुलांच्या लक्षात येईल. ज्ञान आणि अज्ञानाचा यांचा विषय आपण सोडून देऊ, लहान मुलं आहेत त्यांची आकलन शक्ती कमी आहे, पण तुम्ही लक्षात ठेवा. ती टीव्ही आम्ही जेव्हा नेतो, कोणाकडे नेतो? तंत्रज्ञानाकडे नेतो, तंत्रज्ञानवाल्याकडे नेतो. आणि तंत्रज्ञानवाला चेक करतो टीव्ही आणि एकच मिनिटात तो चूक शोधतो. किती? एकच मिनिटात चूक शोधतो. आणि आम्हाला म्हणतो, काका टीव्ही आम्ही दुरुस्त करून ठेवतो, तुम्ही तोपर्यंत बाजार करून या. बघा किती चलाक असतो तो. तो काय म्हणतो आम्हाला, बटन गेलंय, सर्किट तुटलंय, पॅनल तुटलंय, त्याचं हे बदलावं लागेल, ते बदलावं लागेल. चार हजार रुपये खर्च आहे. किती? चार हजार रुपये. आम्ही महिनाभर ती फक्त ठोकत होतो टीव्ही, दणके देऊन दुरुस्त करत होतो ना, पण त्याने एकच मिनिटात चूक शोधली. कशामुळं? ज्ञानामुळं. आम्हाला अज्ञान असल्यामुळे आम्ही दणकेच देत राहिलो, पण ज्ञानामुळे त्याने तंत्रज्ञानाने एकच मिनिटात चूक शोधली. आणि काय सांगितलं काकांना, काका टीव्ही मी बनवून ठेवतो, बटन गेले, सर्किट गेले, पॅनल गेले, अमुक गेले, तमुक गेले, सांगितलं चार हजार रुपये खर्च आहे. किती? चार हजार. आपल्याला काय माहिती आहे अज्ञानी माणसाला? काका गेले बाजार करायला आणि या टीव्ही वाल्याने काय केलं माहितीये? टीव्हीला काही झालं नव्हतं, फक्त उंदराने एक ठिकाणी वायर कुटली होती, वायर वायर कुटकडली होती, ती त्या कारागिराने वायर जोडली. वायर जोडायला किती मिनिट लागला रे? किती मिनिट लागतो वायर जोडायला? एक मिनिट पण लागत नाही. एक मिनिटात ती वायर जोडली, चिकटपट्टी बसवली आणि ती टीव्ही चालू झाली. पैसे किती सांगितले? तर पाच तास. किती? पाच तास पडतात, बरोबर ना? मग विचार करा, दिवसाचे तास किती? चोवीस. आणि पदरी किती पडतात? पाच तास. एकोणीस तास दिवसाला आपले वाया जातात. कोणी घालवले हे वाया? कोणी घालवले वाया? तुम्हीच घालवले. मग तुम्हीच पहिला अन्याय तुम्हीच तुमच्यावर केला ना, हे उघड आहे. मग काय सरकारला दोष देता, कर्मचाऱ्यांना दोष देता, आणि याला दोष दे त्याला दोष दे, याच्यामुळे मी शिकलो नाही, याच्यामुळे मला माझ्याकडे पुस्तकं नव्हती, माझ्याकडे अमुक नव्हतं, तमुक नव्हतं, ही कारणं तुम्ही पुढं करता. आणि सबबी सांगणं हा एक मेंदूचा रोग आहे बरं का. सबबी सांगणं हा मेंदूचा रोग आहे. म्हणून मेंदूला सबबी सांगायची संधी देऊ नका, कारण सांगायची संधी देऊ नका, कारण हे पॉवरफुल माइंड आहे. सगळ्यात मोठी शक्ती इथं तुमची सावरलेली आहे आणि सगळ्यात मोठं भविष्य तुमचं याच्यात आहे. याच्यात काय भरलंय त्याच्यावर तुमचं सगळं भविष्य अवलंबून आहे. आज जे किती तास वाया जातात त्याच्यावर तुमचं भविष्य अवलंबून आहे. आज किती मस्ती केली त्याच्यावर तुमचं भविष्य अवलंबून आहे. आज अभ्यास किती केला त्याच्यावर तुमचं भविष्य अवलंबून आहे. तुमचं भविष्य तुमच्यावरच अवलंबून आहे. मनाला सांभाळा जरा, कंट्रोल करा, मनावर नियंत्रण ठेवा. मन ही पॉवरफुल शक्ती आहे. तुम्हाला एक वेळेस पुस्तक नाही मिळालं तरी चालेल, पेन नाही मिळालं तरी चालेल, वही नाही मिळाली तरी चालेल, पण तुमचं मन जर उत्साही नसेल ना तर ते तुम्हाला आयुष्यातून उठवल्याशिवाय राहणार नाही. अशी कितीतरी पोरं आहेत आयुष्यातून उठली, मेली, कोणी फास घेतला, कोणी आत्महत्या केल्या, कोणी भिकेला लागलं. का? मनाचा वापर करता आला नाही त्यांना. मनाचा वापर करता आला तर तुम्ही जिंकलात. म्हणून ही पावर आहे, ही सांभाळायचं काम करायचंय. कारण हे ही पावर इतकी वाईट आहे तेवढीच आहे बरं का. पावर ही जी आहे मनाची, ही इतकी जेवढी चांगली आहे तेवढी वाईट आहे. पण ती <coughs> गाडी खूप चांगली आहे हो, गाडी खूप चांगली आहे, पण ती चालवणारा जर ड्रायव्हर जर व्यवस्थित नसेल तर ते गाडीचा काय उपयोग आहे का? नाही. तसं मन खूप चांगलं आहे, जर ते चालवणारा जर धूर्त नसेल तर त्याचा काय उपयोग आहे का? नाही. म्हणून अलर्ट राहा आणि जास्तीत जास्त वेळ अभ्यासात घालवा. तुमचा अभ्यास हेच तुमचं भविष्य आहे, हे लक्षात घ्या. दुसरं कोणी तुम्हाला आई वडील तुमच्या काही उपयोगाचे नाही, भाऊ बहीण काय कोणी उपयोगाचे नाही, कोणी तुमच्या शिक्षणाचा उपयोग सरकारला आहे का, सरांना आहे का, घराला आहे का, कोणाला उपयोग आहे तुमचा? तुम्हाला आहे. म्हणून तुम्हीच शिकलं पाहिजे. जर दांड्या मारत असाल तुम्ही सणावाराला किंवा रविवार आहे भाजी खायला जायचंय, काही भाकरी खायला जायचंय ना, माझे काकी आले म्हणून घरी जायचंय, आजोबा आलाय म्हणून घरी जायचं असेल, ह्या सबबीवर तुम्ही घरी जाल, दांड्या माराल, ते एक लक्षात ठेवा, तुम्ही दांड्या मारणे अभ्यास बुडवणे, आणि अभ्यास बुडवणे म्हणजे तुम्हीच तुमच्यावर अन्याय करणे, तुम्हीच तुम्हाला अज्ञान ठेवणे, हे ठरलेले. म्हणून आपल्याला अज्ञान ठेवायचं की नाही ठेवायचं हे तुम्ही ठरवा. नाही पण तुम्हाला आव्हानाला तोंड द्यावंच लागणार आहे. कितीही पळवाट काढली तरी पळवाट नाही, सामोरं जावंच लागणार आहे. मग हसत सामोरं जायचं असेल तर तुम्हाला शिकलंच पाहिजे. येतंय लक्षात? हा, म्हणून शिका, दांड्या मारू नका, वेळेवर शाळेत या. काही आश्रमशाळा अशा पाहिजे असेल, साठण्याची आश्रमशाळा, हरिजन गिरिजन समाज उन्नती मंडळाचं हायस्कूल आहे, तिथं मी तीन वर्ष जातो, मुरबाडमध्येच आहे ती. त्या मुरबाडमध्ये तीन वर्ष मी गेलो, तिथली मुलं इतकी उत्तम उत्कृष्ट झाली की त्या मुलांना अगोदरच माहीत असत सर काय शिकवणार आहे ते. इतकी पुढे गेली ती पोरं, मुलांना माहिती अगोदर सर काय शिकवणार आहेत ते. काही तर असे महाबादर निघालेले त्या शाळेमध्ये विद्यार्थी, अशा तीन शाळा आहेत, असे महाबहादर विद्यार्थी निघालेले, सरांना सांगतात सर आम्हाला येते, पुढचं बोला, पुढचं बोला, आम्हाला हे येतंय, असं सांगणारे विद्यार्थी तयार झाले. आणि हे स्पर्धेचं युग आहे. आजचं ज्ञान उद्याला जुनं होतंय, आजचं शिक्षण उद्याला निकामी होतंय. एवढं ज्ञानाचा सुद्धा वेग वाढलेला आहे, माहिती तंत्रज्ञानाचा सुद्धा वेग झपाट्याने वाढत आहे. तुम्ही आहे त्याच पुस्तकात जर गुंतून राहिलात तर काही खरं नाही, फार तर मार्क मिळतील, फार तर पास व्हाल, पण ते तुम्हाला उपयोगी पडेलच असं नाही. म्हणून अलर्ट राहायला पाहिजे, जास्तीत जास्त ज्ञान, नवीन नवीन ज्ञान पदरात पाडलं पाहिजे, तर तुमचा टिकाव लागणार आहे. स्पर्धेचं युग आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही म्हणाल मला लिहिता येत आहे, तुझ्या लिहिण्याचा उपयोग काय? मला वाचता येत आहे, तुझ्या वाचण्याचा उपयोग काय? तर पुढचं ज्ञान, तंत्रज्ञान जे आहे, कॉम्प्युटर आहे, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग, अनेक कोर्स आहेत, ते सगळे व्यवसाय आहेत, ते तुम्ही घेतले पाहिजे, शिकले पाहिजे. पण याच्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला? भविष्य उज्ज्वल तुमच्या समस्या, तुमचे प्रश्न केव्हा भेडसावतील माहिती आहे? बारावी नंतर. म्हणून बारावी नंतर तुम्हाला बारावी पर्यंत उत्तम प्रकारे अभ्यास करावा लागेल. आणि हा अभ्यास जर तुम्हाला कमी पडत असेल, तुम्ही प्रगतीच्या दिशेने केव्हा असाल लक्षात घ्या. जो रोजचा अभ्यासक्रम आहे, तुमच्या वाट्याला जो नववीचा अभ्यास असेल, आठवीच्या मुलांच्या वाट्याला आठवीचा अभ्यास असेल, नववीच्या मुलांच्या वाट्याला नववीचा अभ्यास असेल, हा अभ्यास तुम्हाला कमी पडला पाहिजे.
हा कमी पडला पाहिजे तुम्हाला. हा कमी पडत असेल तर नक्कीच तुम्ही प्रगतीच्या दिशेने आहात. पण हाच अभ्यास डोई जर झाला असेल तर आजच शाळा सोडून द्यायला काहीच अडचण नाही, तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. मी शाप द्यायला आलो नाही, पण वास्तव सांगायला आलो. तुमचा वेळ वाया जितका जाईल तितका अभ्यास तुम्हाला कठीण जाईल. समजत का नाही समजत? काही पोरांच्या मनात शंका असते, मेलेलं मन, त्यांचा आत्मविश्वास मेलेला असतो. मला येत नाही, मला कळत नाही, मला वाचताच येत नाही, तो हुशार आहे. आणि तो हुशार आहे, तो अन्न खातो, तू काय शेण खातो का? मनाला विचार, मला काय येत नाही, त्याला येत नाही, मला काय येत नाही. ही जिज्ञासा तुमच्यामध्ये निर्माण जेव्हा होईल आणि अभ्यासक्रम आहे दिलेला अभ्यास रोजचा कमी पडला पाहिजे, सर पुढचा बोला, आम्हाला पुढचा अभ्यास द्या, ही उर्मी तुमच्यात निर्माण झाली की तुम्ही तुमच्या आयुष्यात जिंकला समजायचं. जर ही उर्मी शिकता शिकता येत नाही, म्हणून मी सुरुवातीला काय बोललो, नववीला गेलो नऊ वर्ष लागली, दहावीला गेलो दहा वर्ष लागली, दहा वर्षात तुमच्या चेहऱ्यावर आनंद किती पाहिजे, कारण तुम्ही अनेक कला संपादून वरच्या वर्गात आला, त्यामुळे तुमचा चेहरा फ्रेश पाहिजे, शिकण्याची जिज्ञासा पाहिजे तुमच्याकडे. ती जर दिसत नसेल तर तुमचं काही खरं नाही. म्हणून तुम्हाला घडवायचं असेल तर तुम्हाला दुसरा कोणी घडवू शकत नाही, कारण सरांकडून राहिलेला तुम्ही कव्हर केलं पाहिजे. आता इतिहास, भूगोल जे काही असे विषय आहेत, विज्ञान झालं, इतिहास, भूगोल या असे काही विषय आहेत की ते तुम्ही करू शकता. करू शकता का नाही? न शिकवताय हा करू शकताय ना. सरांच्या भरोशा बसू नका, सरांना सांगा तुम्ही, सर आम्हाला ते पुढचं बोला. तुम्ही जिंकला, जिंकलात तुम्ही, तुम्हाला कोणीच अडवू शकत नाही, तरच तुम्ही यशस्वी जीवन जगू शकता. मुलींनी तर लक्षात ठेवायचंय, काळ कठीण आहे. इथंच बघा, प्रत्येक आश्रम शाळेमध्ये आज महाराष्ट्रामध्ये म्हणजे पालघर जिल्ह्यातल्या चार तालुक्यामध्ये सगळ्या आश्रम शाळा पाहिल्या, प्रत्येक शाळेमध्ये मुलांची संख्या कमी आहे, मुलींची संख्या वाढलेली आहे. मुलांना वाईट दिवस आलेले आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी रिझल्ट सुद्धा, टक्केवारी सुद्धा मुलींचीच पुढे. मुलं सगळ्या अभ्यासातही मागे आणि संख्येतही मागे. काही दिवसांनी मुली जातील मुलगा पाहायला, लग्नाचं वय झाल्यानंतर. हो, मुली जातील मुलगा पाहायला, मग मुलगा लाजत लाजत येऊन बसेल. मुलगी त्याला विचारेल, तुला धुणं धुता येतं का, स्वयंपाक येतो का, भांडी घासता येतात का? असा काळ येऊ शकतो, आलाय जवळजवळ. मुलांनी तर सावध राहा. हो, परिस्थिती आहे, प्रत्येक ठिकाणी मुलींची संख्या जास्त आहे आणि अभ्यासातही चांगल्या पुढे आहेत. आणि जर तुम्ही जर कंटाळा केला तर दारुड्या नवऱ्याचा मार खाल्ल्याशिवाय दुसरा काहीच नसेल तर येणार नाही बरं, दुसरं नशीब नाही तुमचं, लक्षात ठेवा. हा, मग दारुड्या नवऱ्याचा मार खायचा, शेण टाकायचं की पुढे जायचं, हे याच्यावरच आजच्याच भविष्यावर अवलंबून आहे तुमचं.
आजच्या अभ्यासावर अवलंबून आहे. अभ्यास करताना विचार करा, असा विचार करा की मार खायची पाळी नाही आली पाहिजे, दारुड्या नवऱ्याची शेण टाकायची पाळी नाही आली पाहिजे, बरोबर की नाही? आणि विचार करा, मग असं जो टीव्हीचं उदाहरण दिलं की मिनिटामध्ये किती कमावले? चार हजार एका मिनिटात. ज्ञानाचा फायदा, ज्ञानावाल्याने कमावले, अज्ञानाने गमावले, बरोबर ना? एका मिनिटात ज्ञान चार हजार कमवतो. तुमच्या आई वडील शेतीच्या मजुरीला जातात, दिवसाची मजुरी किती आहे माहिती आहे? किती आहे रे? तीनशे. सकाळी किती वाजता जावं लागतं? सहा वाजता जावं लागतंय. संध्याकाळी सहा वाजता यावं लागतं. दहा तास काम करावं लागतं. उन्हात, पावसात, थंडीत, चिखलात काम करावं लागतं. तीनशे रुपये, तीनशे रुपये संपूर्ण दिवसाचे तीनशे, आणि इकडे एका मिनिटामध्ये चार हजार कमवतो. हा ज्ञानाचा फायदा आहे. मध्यान तो कुठलाही असू द्या, वकिलाकडे गेलात तुम्ही आयुष्यभर जर भांडलात किंवा भांडण आलं तुमच्या वाट्याला, तुम्हाला हक्क अधिकार माहीत नसतील तुमचे, तर वकील करावा लागेल. वकील एका केसेसचे दहा हजाराच्या पुढेच घेतो, एका तारखेचे दहा हजाराच्या पुढेच घेतो. पैसे घ्यायला वकिली करायला किती किती तास चालतात रे कोर्टासमोर? दहा पंधरा मिनिट केस चालते एका केसचे पंधरा हजार रुपये तो घेतो दहा पंधरा मिनिटाचे. कोण? वकील. आणि तुम्ही ते पंधरा हजार द्यायला किती दिवस काम करता? महिना महिना काम करता. पंधरा हजार तीनशे रुपये मजुरी पकडली तर महिना लागतो पंधरा हजार कमवायला. वकील पाच मिनिटात घेतो पंधरा हजार. हा ज्ञानाचा फायदा आहे. म्हणून तुमच्यावर अन्याय करणारे तुम्हीच आहे, लक्षात ठेवा. अन्याय करणारे तुम्हीच आहेत आणि तुम्हाला याच्यातून वाचवणारे तुम्हीच आहेत. तुम्हाला वाचवण्यासाठी, शोषणातून मुक्त होण्यासाठी, तुम्हाला स्वतःला वाचवण्यासाठी शिक्षणाची गरज आहे. म्हणून शिकलं पाहिजे. उशीरही झालाय, मलाही बोलायचं भान राहत नाही. माझ्याकडे विषय पुष्कळ आहेत, मी रात्रभरही बोलू शकतो, पण तुमचाही विचार केला पाहिजे. कारण मगाशीच बोललो, शेवटची वाडी जरा चांगली आली, पण त्या पोट अगोदरच भरलेला होता ना तुमचा. ठीक आहे, या ठिकाणी संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली, तुम्ही शांत चित्ताने ऐकून घेतला. सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
विज्ञानाच्या भाषेत जर एखाद्या वस्तूची बॅटरी संपली तर तिला डेड झाली असं म्हणतात, बॅटरी डेड झाली. परंतु सरांची आपल्याला सांगण्याची तळमळ एवढी होती की ती डेड झालेली बॅटरी सुद्धा चालू झाली. माईक इथे ठेवलेला होता, त्यांची तळमळ बघून तो अगोदर चालत नव्हता, नंतर तो चालू झाला. म्हणजे त्या डेड झालेल्या बॅटरी सुद्धा जागी झाली असं म्हणावं लागेल. तर नक्कीच आम्ही जे कुठं आम्ही डेड नाही झालेलो, आम्ही फक्त थोडेसे झोपलेलो आहे. तर आम्हाला जागा करण्याचं काम या ठिकाणी सरांनी अतिशय मिश्किल भाषेमध्ये आणि अतिशय मनोरंजक पद्धतीने यासमोर आपल्यासमोर त्यांचा जो त्यांची तळमळ आहे, त्यांना आपल्याबद्दल जी भावनिक त्यांची जी तळमळ आहे, आपण पुढे गेलं पाहिजे, आपण शिकलं पाहिजे आणि समाजामध्ये आपली मान कशी उंचावेल यासाठी त्यांनी आपल्याला अतिशय बहुमोलाचं असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल मी सरांचं खरंच खूप आभार व्यक्त करतो. आणि.